महानगरपालिका, पुणे जिल्हा परिषद, सातारा जिल्हा परिषद आणि सोलापूर जिल्हा परिषद आणि तिथे येणाऱ्या ह्या आपल्या पालखी मार्गामध्ये येणाऱ्या ज्या काही नगरपालिका, ग्रामपंचायती आहेत ह्या सगळ्यांना त्याच्यामध्ये विश्वासात घेतलं. मी आज जरी बैठक घेतलेली असेल तर ह्याच्या आधी स्वतः विभागीय आयुक्तांनी आणि त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी महोदयांनी पण ह्या बैठका घेऊन ह्या सगळ्या सन्माननीय मान्यवरांशी चर्चा केलेली होती. अनेक नवीन नवीन पण सूचना ह्या आलेल्या आहेत, काही लॉंग टर्मच्या आहेत. आज ही जरी आत्ता मिटिंग झालेली असली तरी राज्याचे प्रमुख या नात्याने मुख्यमंत्री महोदयांनी पण पाच वाजता आढावा बैठक लावली. त्यांनी अर्धा तासच दिलेला आहे. त्याच्यावर जे प्रश्न माझ्या अखत्यारीत मी इथल्या इथं सोडू शकत नाही, जे मला राज्यस्तरावरच सोडवणं गरजेचं आहे, त्या प्रश्नाचे नोंद आम्ही विभागीय आयुक्तांना घ्यायला सांगितलेली आणि ते मी पाचच्या बैठकीमध्ये त्यांना सांगेन. मी व्ही सीवरून त्या बैठकीला उपस्थित राहणार आहे. अशा पद्धतीनं या आपल्या आषाढी एकादशी यात्रा, आषाढी वारी ह्याच्याबद्दल नियोजनाची बैठक आपण इथं पार पाडली.